पितृपक्षात कावळ्यांनाच जेवण का दिलं जातं? इतर कोणताही पक्षी किंवा प्राणी का नाही? कावळ्यांचा आणि आपल्या पितरांचा नेमका काय संबंध आहे? असे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर ही रील तुम्ही पूर्ण बघा. सात ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा पितृपक्षाचा कालावधी आहे. या कालावधीत पूर्वज आपल्या घरी येतात आणि आशीर्वाद देतात अशी धारणा आहे. पितृपक्षात पूर्वजांचे स्मरण करून कावळ्यांना भोजन देतात. असं म्हटलं जातं की कावळ्यांना भोजन दिल्याने श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. एका पौराणिक कथेनुसार इंद्राचा मुलगा जयंत हा कावळ्याचे रूप धारण करणारा पहिलाच होता. जेव्हा भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतरले होते त्यावेळी जयंतने कावळ्याचे रूप धारण करून माता सीतेच्या पायाला चोच मारली. तेव्हा भगवान श्रीरामांनी जयंतच्या डोळ्यावर बाण मारला. जेव्हा त्याने आपल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली तेव्हा रामाने त्याला वरदान दिलं की पितृपक्षात तुला दिलेले अन्न पितृलोकात राहणाऱ्या पूर्वज देवांना मिळेल असे आशीर्वाद दिले. तेव्हापासून पितृपक्षात कावळ्यांना भोजन देण्याची ही परंपरा शतकानुशतके सुरू आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही ठेवलेला नैवेद्य कावळ्याने स्वीकार केला आणि ग्रहण केला तर देव यमराजही प्रसन्न होतात अशी देखील मान्यता आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.